श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊली आदरणीय दादासाहेब आपल्या चरणी त्रिवार वंदन. मी सौ सुनीता गोपाळ तळवटकर, वानवडी केंद्र येथील सेवेकरी आहे. मी आशाताईंना फोन केला की माझ्या काही अडचणी आहेत, तर मला सिद्धमंगल पादुका पूजन करा करायचे आहे, त्यासाठी मी वर्गणी इथून दिली तर चालेल का, कारण त्यावेळी मी सांगलीला होते. तर ताईंनी सांगितले की तुम्ही स्वतः पूजेसाठी जा. या आमच्या संभाषणानंतर पूजेच्या दहा दिवस आधी चक्क स्वामी माझ्या स्वप्नात आले. स्वप्नात येऊन स्वामी माझ्याशी बोलले, माझ्याकडे बोट करून म्हणाले, तू येतीयेस, तू येणार आहेस. हे आमचं स्वप्न झालं. आणि त्याच्यानंतर मी पुन्हा सगळ्या गोष्टी स्वामींवर सोडल्या, कारण मला दोन वर्ष मी केंद्रात जाते, पण मला गुरुमाऊलींचं पण दर्शन घ्यायचं होतं आणि मला तिथे जाऊन सिद्धमंगल पादुका पूजनही करायचं होतं, कारण माझ्या मिस्टरांच्या तब्येतीमध्ये बराच चढउतार होत होता आणि त्यांच्यासाठीच मला हे सिद्धमंगल पादुका पूजन करायचं होतं. आणि खरं खरं खरोखरच स्वामींच्या कृपेमुळे, आशीर्वादामुळे आमच्या दोघांच्याही सुट्ट्या, आता मिस्टरसुद्धा पोलीसमध्ये असल्यामुळे त्यांच्या सुट्टीचं पण काही नक्की नव्हतं, आमचंही सुट्टीचं काही नक्की नव्हतं, त्या माझंही सुट्टीचं काही नक्की नव्हतं, त्यामुळे पण आमच्या दोघांच्याही सुट्ट्या ॲडजस्ट झाल्या आणि आम्ही सिद्धमंगल पादुका पूजन करण्यासाठी निघालो. मिस्टरांचा तर प्रवास इतका दूरचा होता, लांबचा होता की त्यांना ते शक्य नव्हतं तब्येतीमुळे त्यांच्या, पण तरीही त्यांना ते शक्य झालं आणि ते पूजेसाठी तयार झाले यायला. आणि त्यांचा जो आलेला अनुभव आहे ते तुम्हाला ते सांगतच आहेत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अशा पद्धतीने आम्ही तिथे जाऊन सिद्धमंगल पादुका पूजनसुद्धा केले. आणि ते पा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाताना पहिल्यांदा असं कळलं की आता वेळ संपलेली आहे, माऊलींचं दर्शन होऊ शकणार नाही, परंतु तेही शक्य झालं कारण ताईंनी फोन करून आधीच सांगितलं होतं. आणि त्यामुळे आम्हाला तिथे गेल्यानंतर दिंडोरीला आम्ही गेलो, साडेआठ वाजता पोहोचलो, पण तरीही माऊली आमच्या आम्हाला दर्शन देण्यासाठी आमच्यासमोर आले, आमची विचारपूस केली, त्यानंतर आम्हाला सरबत प्यायला दिलं. म्हणजे इतका अनुभव इतका छान आला की ज्याची मी वाट पाहत होते दोन वर्ष, तो क्षण मी तिथे अनुभवला.
आणि दुसऱ्या दिवशी सिद्धमंगल पादुका पूजन झाले आणि ते पूजन झाल्यानंतर जो जी आलेली प्रचिती आहे ती तर अवर्णनीय आहे. कारण तिथे जेव्हा जाऊन सिद्धमंगल पादुका पूजन केलं, सगळ्यांच्या डोक्यावर प्रत्यक्ष स्वामींच्या पादुका ठेवल्या जातात आणि त्यानंतर जी येणारी अनुभूती आहे ती खरोखरच अवर्णनीय आहे. त्यामुळे तिथून जेव्हा आम्ही पूजन करून आलो त्यानंतर तेव्हाच लगेच प्रचिती यायला सुरुवात झाली. ती म्हणजे लगेचच मिस्टरांचं नाव प्रमोशनसाठी दिलं गेलं. प्रमोशन झाल्यानंतर जी होणारी बदली आहे त्या बदलीसाठी सुद्धा लोकांनी बरेच सेटिंग करून ठेवलेलं होतं, परंतु माझ्या मिस्टरांनी तसं काही न करता सगळं स्वामींवर सोपवलं होतं आणि खरोखरच त्याची प्रचिती आली. काहीही न करता त्यांची बदली पुण्यात वानवडी जवळील गट एक इथे घर घराच्या अगदी जवळ झाली आणि आता त्यांना सहजपणे शक्य झालं की नोकरी कशी नोकरी करायची. कारण की याच्या आधी ते इतके अ अस्वस्थ होते की त्यांना नोकरीवर सुद्धा जाणं शक्य नव्हतं, नोकरी करायचीच नाही असं ते म्हणायचे. पण आता त्यांच्या तब्येतीकडे पाहून मी खूप खुश आहे. असं वाटतं की आता ते पहिल्याप्रमाणेच सगळं करू लागलेले आहेत. ही सगळी स्वामींचीच कृपा आहे. त्यामुळे मी आणि मुलाचंसुद्धा आता छोटी का होईना पण त्याला नोकरी लागलेली आहे, त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. ते सुद्धा माऊलींच्याच कृपेने झालेलं आहे, स्वामींच्या कृपेमुळे झालेलं आहे. आणि या मार्गात जी मी आले ती माझी जाऊबाई माझी जाऊबाई सुमन तळवटकर ही आधी स्वामींच्या केंद्रात जात होती आणि तिचा जेव्हा प्रसाद होता, तिला नैवेद्य करायचा होता, तेव्हा ती मला म्हणाली, ताई माझा आज नैवेद्य आहे, तू पण ये. म्हणून मी तिथे गेले आणि मला तेव्हापासूनच इतकं सगळं ते आवडायला लागलं की मी शाळा सुटल्यानंतर प्रत्येक मंगळवारी तिथे जाऊ लागले. इतकी ओढ निर्माण झाली आणि त्याच्यानंतर अशी ही दोन वर्ष माझीसुद्धा तिथे सुरू झाली जाण्याची. आणि मग मला असं वाटायला लागलं की नाही, माऊलींचं दर्शन आपल्याला झालं पाहिजे, कारण बाकी सगळेजण जायचे सॅटर्डेला, पण माझ्या सुट्टीमुळे प्रश्न निर्माण व्हायचा आणि मला दर्शन घेता यायचं नाही. पण मला हे सगळं शक्य सिद्धमंगल पादुका पूजनामुळे झालं. माऊलींचं दर्शनही झालं आणि सिद्धमंगल पादुका पूजनही झालं. आणि अशाप्रमाणे येणारी जी प्रचिती आहे ती तर इतकी प्रभावी आलेली आहे की आपल्याला सांगायला वेळच पुरणार नाही. तर माझी सगळ्यांना अशी विनंती आहे की आपणही जरूर गुरुपीठात जाऊन सिद्धमंगल पादुका पूजन करावे. श्री स्वामी समर्थ.